नमस्कार मित्रांनो, काही दिवसापासून व्हॉट्सअपवरती एक लेटर फिरत आहे जे पॅरामेडिकल काउन्सिलशी संबंधित आहे. बऱ्याच मित्रांनी ते लेटर वाचलं असेल. जे संघटनेशी संबंधित आहे ते अनेकांनी नक्कीच वाचलं असेल, तर काहींनी अजूनही वाचलं नसेल, तर काहींना माहितीच नसेल. ज्यांनी वाचलं असेल ते वाचून कन्फ्यूज झाले असणार. त्या लेटरविषयी आज आपण बोलणार आहोत. तुम्ही महाराष्ट्रात एक पॅरामेडिकल व्यावसायिक म्हणून अनेक वर्षांपासून काम करत आहात. सर्व काही सुरळीत सुरू आहे आणि आता व्हॉट्सअप ग्रुपवरती एक सरकारी परिपत्रक आलेले आहे. सर्वत्र याविषयी चर्चा सुरू आहे. हे लेटर असे आहे की वाचल्यानंतर त्याचा अर्थ अर्धवट कळतो. तो असा की काउन्सिल बंद होणार आणि कळते की आपल्या या व्यवसायाचे नियम आणि तुमची नोंदणी, भविष्य सगळं काही राष्ट्रीय स्तरावरती बदलणार आहे. म्हणजे नक्की काय घडत आहे? आज आपण महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलने म्हणजे एम पी सीने जारी केलेल्या या अत्यंत महत्त्वाच्या परिपत्रकाचा अर्थ काय आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. या लेटरचा संबंध केंद्र सरकारच्या एका मोठ्या कायद्याशी आहे, जे पन्नास टक्के लोकांना माहितीच नाही. आपला उद्देश फक्त बातमी सांगणे नाही, तर या परिपत्रकाच्या ओळींमधल्या ओळींमध्ये काय दडलं आहे आणि या प्रक्रियेमागे कोणते मोठे धोके लपलेले आहेत हे नीट समजून घेणे आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्या घोषणेपासून ज्या कारणामुळे सगळीकडे खळबळ उडाली आहे, त्या एम पी सीने स्पष्ट शब्दात त्या लेटरमध्ये सांगितले आहे की नवीन नोंदणी आणि जुन्या नोंदणीचे नूतनीकरण थांबवण्यात येणार आहे. तीस नोव्हेंबर ही शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे एक प्रकारे परिषदेने आपले दरवाजे पूर्ण बंद केलेले आहे. सध्या तरी असंच वाटतंय. हे अचानक झालं असलं तरी पूर्णपणे अनपेक्षित नव्हतं, कारण यामागचं कारण सरकारने लागू केलेला National Commission for Allied Healthcare Professional Act दोन हजार एकवीस हा मोठा कायदा आहे जो अस्तित्वात आला आहे. याच्याविषयी आपण सविस्तर माहिती एका वेगळ्या व्हिडिओत घेणारच आहोत. थोडक्यात म्हणजे N C A H P म्हणजे काय? N C A H P म्हणजे National Commission for Allied Healthcare Professional. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर आता संपूर्ण देशात अलाइड आणि हेल्थकेअर प्रोफेशनलसाठी एकच राष्ट्रीय आयोग नॅशनल कमिशन तयार केला जात आहे. म्हणजे पूर्ण देशात एक बिग बॉस असणार आहे. म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, केरळ अशा राज्यातील वेगवेगळ्या परिषदा यांच्या अधिकारामध्ये मोठा बदल होणार आहे. म्हणजे वन नेशन वन रजिस्ट्रेशन असणार आहे. यामुळे देशात कुठेही काम करणे सोपे होणार आहे. पण अशा मोठ्या प्रणाली लागू होत असताना अनेक लहान मोठ्या अडचणी नक्की येत असतात.
पण यात भीती अशी आहे की या बदलात सामान्य व्यावसायिक भरडला जाऊ शकतो आणि तसंच सुरूही झालं आहे. महाराष्ट्र शासनाने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक अधिसूचना काढून N C A H पीच्या राष्ट्रीय कायद्याला मान्यता दिली आहे. त्यामुळे एम पी सीचे परिपत्रक हा मोठ्या बदलाचा फक्त पहिला धक्का आहे. या सगळ्यात सर्वांच्या डोक्यात एकच तारीख अडकली आहे, ती म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत आहे. पण इथेच एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परिपत्रकात स्पष्ट नमूद केलेला आहे, जर राष्ट्रीय आयोगाने आपले नियम तीस नोव्हेंबर पूर्वी लागू केले तर अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया त्या दिवसापासूनच थांबेल. म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंतचा वेळ आहे हे समजून असणे चुकीचे आहे. उद्या सुद्धा नियम लागू झाले तर ती अंतिम मुदत असणार आहे. ही एक प्रकारे टांगती तलवार आहे. या नोटिशीमुळे अनेक प्रश्न उभे राहतात. सर्वात मोठा प्रश्न, आत्तापर्यंत ज्या नोंदणी झालेले रेकॉर्ड महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलकडे आहे त्याचे ते काय करणार आहेत, की हे रेकॉर्ड कचऱ्याच्या टोपलीत जाणार आहे? दोन नंबर, ज्यांनी पैसे भरून व्हेरिफिकेशन फॉर्म जमा केलेले आहेत व त्यांचे व्हेरिफिकेशन झालेले नाही ते तीस तारखेच्या आत करून देणार का, की तीस तारखेनंतरही चालू राहणार? तीन नंबर, ज्यांचे व्हेरिफिकेशन झाले आहे पण परमनंट रजिस्ट्रेशन अजून बाकी आहे, म्हणजे पेंडिंग आहे, त्यांना परमनंट रजिस्ट्रेशन तीस तारखेच्या आत मिळाले नाही तर त्यांनी काय करावे? चार नंबर, तीस तारखेपूर्वी किंवा एक डिसेंबरपासून नोंदणी सुरू झाली नाही तर? यातल्या काही प्रश्नांची उत्तर आहेत पण काही उत्तरं आपल्याकडे नाहीत. असे प्रश्न कोणाला विचारायचे आणि याची उत्तर कोण देणार हे आत्ता सांगता येणार नाही. मला जेवढी माहिती मिळाली आहे तेवढी मी एकेका प्रश्नाची उत्तरामध्ये देत आहे. पहिला प्रश्न आहे, आत्तापर्यंत ज्या नोंदणी झालेल्या आहेत ते रेकॉर्ड महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल काय करणार आहे, की नोंदणी केराच्या टोपलीत जाणार का? उत्तर आहे, हे सर्व record N C A H P किंवा M S A H पीला पाठवले जाणार आहे. तुमची वैध असलेली एम पी सी नोंदणी रद्द होणार नाही किंवा ती केराच्या टोपलीत जाणार नाही, तर ती मायग्रेशन प्रोसेसद्वारे व्हेरिफिकेशन करून राष्ट्रीय रजिस्टरमध्ये हस्तांतरित केली जाणार आहे. मायग्रेशन म्हणजे फक्त डेटाची कॉपी पेस्ट नाही, तर ही मायग्रेशन प्लस व्हेरिफिकेशन प्रोसेस असणार आहे. प्रत्येक व्यावसायिकाला के वाय सी, आधार पडताळणी, शैक्षणिक कागदपत्रे, फोटो, सही अशा सर्व गोष्टी ऑनलाईन अपलोड कराव्या लागणार आहेत. म्हणजे परत एकदा ऑनलाईन व्हेरिफिकेशन करावे लागणार आहे. ऑनलाईन व्हेरिफिकेशन म्हणजे काय असा प्रश्न पडला असेल, त्याविषयी प्रोसेस सुरू झाल्यानंतर आपण त्याची माहिती घेणार आहोत. तर ही ऑनलाईन व्हेरिफिकेशन प्रक्रिया यशस्वी झाली तर तुमची नोंदणी राष्ट्रीय क्रमांकात रूपांतरित होईल.
जो संपूर्ण भारत मान्य असेल. या नोंदणीमुळे तुम्हाला एक फायदा होणार आहे, तो म्हणजे समजा मुंबईवरून बंगळुरूला तुम्ही नोकरी करण्यासाठी गेलात तर तुम्हाला पुन्हा नोंदणी करण्याची गरज राहणार नाही. शिवाय याचे तुम्हाला डिजिटल प्रमाणपत्रही मिळणार आहे. परदेशातही जसे कॅनडा, यू के, गल्फमध्ये राष्ट्रीय आयोगाने प्रमाणित केलेली नोंदणी विश्वासार्ह मानली जाणार आहे. दुसरा प्रश्न आहे की ज्यांनी पैसे भरून व्हेरिफिकेशन फॉर्म जमा केलेले आहेत व त्यांचे व्हेरिफिकेशन झालेले नाही आणि ते तीस तारखेच्या आत देणार की त्यानंतर देणार की देणारच नाही आणि त्याचा एच पीसाठी फायदा होणार का? तर याचं उत्तर आहे, व्हेरिफिकेशन ज्यांचे झालेले नाही किंवा प्रोसेसमध्ये आहे ते तीस तारखेच्या आत होऊ शकते, पण व्हेरिफिकेशन झाले तरी त्यांना त्याचा काही फायदा होणार नाही. व्हेरिफिकेशन झाले अथवा नाही झाले तरीही एच पीची व्हेरिफिकेशनसह इतर प्रो पूर्ण प्रोसेस करावी लागणार आहे. म्हणजे त्या व्हेरिफिकेशनचा एच पीसाठी एवढाच फायदा होणार आहे की तुम्हाला फ्रेश अर्ज न करता मायग्रेशन प्लस व्हेरिफिकेशनचा फॉर्म भरता येईल, पण तुम्ही आधी भरलेले दोन हजार रुपये वाया जाणार आहेत, कारण या प्रोसेससाठी तुम्हाला पुन्हा दोन हजार रुपये भरायला लागणार आहे. मायग्रेशन प्लस व्हेरिफिकेशन करावेच लागणार आहे आणि तसे असेल तर अर्जदारांना संपर्क करून कळवले जाणे अपेक्षित आहे, पण तसे पी एम सीकडून कळवले जाईल का याबाबत काही स्पष्टता नाही. तिसरा प्रश्न असा आहे की ज्यांचे व्हेरिफिकेशन झाले आहे पण परमनंट रजिस्ट्रेशन अजून बाकी आहे, म्हणजे पेंडिंग दाखवत आहे, त्यांना परमनंट रजिस्ट्रेशन तीस तारखेच्या आत मिळाले नाही तर काय करावे लागेल? तर उत्तर असेल की त्यांना पुन्हा व्हेरिफिकेशन प्रोसेस करावी लागणार आहे. जसं की आपण आधी बघितलं, ज्यांची ज्यांची नोंदणी प्रोसेसमध्ये आहे त्या सर्वांना मायग्रेशन प्रोसेस करावीच लागणार आहे. तसेच तुम्ही भरलेले यासाठी सात हजार रुपये व्यर्थ जाणार आहे, कारण सर्वांना प्रोसेसिंग फी पुन्हा भरावी लागणार आहे. सर्वांना म्हणजे ज्यांचे परमनंट रजिस्ट्रेशन झालेले आहे त्यांनाही मायग्रेशन प्रोसेस अंतर्गत व्हेरिफिकेशन प्रोसेस करून दोन हजार रुपये भरायला लागणार आहेत. चौथा प्रश्न असा आहे की तीस तारखेपूर्वी किंवा एक डिसेंबरपासून नोंदणी सुरूच झाली नाही तर? तर उत्तर असेल, या परिपत्रकानुसार असा अर्थ निघतो की एच पीचे रजिस्ट्रेशन तीस तारखेपूर्वी किंवा एक डिसेंबरपासून नक्की चालू होणार आहे. पण जर तीस तारखेपूर्वी किंवा एक डिसेंबरपासून जर नाही सुरू झाले तर, कारण यात एक मोठा घोळ आहे, तो म्हणजे शैक्षणिक पात्रतेसंदर्भातला. महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलने अनेक वर्षापासून राज्याच्या गरजेनुसार सहा महिने, एक वर्षाचे, दोन वर्षाचे सर्टिफिकेट कोर्सेस मान्य केलेले होते, पण एन सी एच पीचे निकष खूप कडक आहेत. त्यांना किमान बारावी सायन्स नंतर चार वर्षाचा ग्रॅज्युएट कोर्स किंवा ग्रॅज्युएट नंतर अडीच वर्षाचा डिप्लोमा कोर्स केलेला असणे आवश्यक असणार आहे, जे कोर्स आता किंवा यापूर्वीही आपल्याकडे उपलब्ध नव्हते व नाहीत. म्हणजे एक वर्षाचा कोर्स केलेले, जे दहा पंधरा वर्ष काम करत आहेत ते, तसेच ज्यांचा प्रत्यक्ष अनुभव खूप मौल्यवान आहे ते आता राष्ट्रीय स्तरावर अपात्र ठरू शकतात. उदाहरणार्थ, एक टेक्निशियन पंधरा वर्ष उत्कृष्ट काम करतोय, डॉक्टरांचा त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण आता नव्या नियमांमुळे त्याच्या अनुभवाला काहीच महत्त्व नाही का? हा मोठा प्रश्न आहे. पण कायदा म्हणतो अशा लोकांचा विचार करूनच नियम बनवले जावे. म्हणून या कायद्यात प्रोव्हिजन कलम तीस आहे, म्हणजे विद्यमान व्यावसायिकांचे रक्षण केले जाईल. आता ते रक्षण कसे केले जाईल, त्याच्या शक्यता काय आहेत ते आपण बघूया. एक म्हणजे सर्वांना काही वर्षासाठी प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन द्यावे लागेल. या दरम्यान त्यांना पात्रता पूर्ण करावी लागेल. दोन नंबर, एखादा क्रॅश कोर्स पूर्ण करायला सांगितला जाऊ शकतो. तीन नंबर, एखादी एंट्रन्स किंवा एलिजिबिलिटी एक्झाम पास व्हावी लागेल. चार नंबर, पाच किंवा दहा वर्षाचा अनुभव असल्याचे सर्टिफिकेट जमा करावे लागेल, पण हा अनुभव कुठला आहे हेही नमूद करावे लागेल. पाच नंबर, शेवटचा पर्याय म्हणजे जो नवीन अभ्यासक्रम असेल तो दिलेल्या काळात पूर्ण करावा लागेल. अशा प्रकारचे पर्याय असू शकतात. पण समस्या अशी आहे की हे नियम आधी M S A H पीला तयार करावे लागतील व ते लागू कसे करायचे याची जबाबदारी परिषदेवर असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्य परिषदेने ए एच पीचे नियम अजून घोषित केलेले नाहीत आणि आहे त्या परिस्थितीत तुमचे रजिस्ट्रेशन झाले तरीही अनेक प्रश्न निर्माण होतात. ते असे, तुम्हाला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कोणत्या श्रेणीत ठेवले जाईल, तुमच्या अनुभवाला किती मान्यता मिळेल, तुम्ही ब्रिज कोर्स किंवा परीक्षा तुम्हाला द्यावी लागेल का, या व्यतिरिक्त नोंदणी झाल्यानंतर स्वतंत्र व्यवसाय करता येईल का, हे सध्या पूर्णपणे अनिश्चित आहे. पण आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा परिस्थितीत प्रत्येक पॅरामेडिकल व्यावसायिकाने सध्या काय करावे, तर तुमची महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलची नोंदणी वैध ठेवा. जर तुमचे नूतनीकरण बाकी असेल तर एक दिवसही न दवडता लगेच करून घ्या. तीस नोव्हेंबरची वाट बघू नका, कारण जेव्हा राष्ट्रीय मायग्रेशन सुरू होईल त्यावेळी तुमची नोंदणी व्हॅलिड असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यांची व्हॅलिड असेल त्यांनाच प्राधान्य दिले जाणार आहे. पेंडिंग लॅप्स नोंदी असणाऱ्यांना सिस्टीममधून बाहेर फेकले जाण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टींचा सारांश असा आहे की नोंदणीची व्यवस्था राज्याकडून राष्ट्रीय आयोगाकडे जात आहे. नोव्हेंबर अंतिम तारीख असली तरी त्याआधीही ती संपू शकते. महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी असणारे राष्ट्रीय रजिस्टरमध्ये मायग्रेट होतील. सर्वात मोठी अडचण म्हणजे शैक्षणिक पात्रता व अनुभवाचे मूल्यमापन, ज्यावर अजून स्पष्टता नाही. या कायद्याबद्दल आपण असं म्हणू शकतो की राष्ट्रीय मानकीकरण हा चांगला आवश्यक बदल आहे, पण कागदावरची पदवी पंधरा वर्षाच्या प्रत्यक्ष अनुभवापेक्षा जास्त मोलाची मानली जाणार का?
हा प्रश्न या नव्या कायद्याच्या यशा अपयशाचे खरे निर्देशक ठरेल. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. जे चॅनलला सबस्क्राईब करतील फक्त त्यांच्याच प्रश्नांना उत्तरे दिली जातील. तेव्हा आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.